झाले का भांडी?
चालले ती भांडी झाली.
किती व काम आहे तुम्हाला?
संसार.
लागलाय का?
अरे संसार संसार.
जसं जसा चुल्यावर.
एकटी आई. जसा चुल्यावर संसार तसा राधीच्या दारात.
संसाराचा एक गाडा कुठं गेला?
संसाराच्या गाड्याचं एक चाक म्हणा.
तेच की, संसाराच्या गाड्याचं चाक कुठे गेलं?
काय ती चाक नुसतं पंक्चर झालेला हाय. असून बी काय फायदा नाही, नसून बी काय फायदा नाही. त्याच्यामुळं ती पुण्यालाच हकलपट्टी केली या.
कामाला गेलंय का? मग कधी यायचं आहे काय?
आता म्हणलंय बाय आज शनिवारी येतो.
येऊ द्या बाया मग. आलं तर नका लावू आता.
माझ्या डोक्याला टेन्शन होतंय, तुम्हाला काय माहिती.
अहो आपल्याला लागतं इकडे तिकडे जायला, सकाळनं आणायला फिनायला नका का? तुम्ही जाऊ शकताय का एकलं?
एकटी नाही जाऊ शकत, पण हिथं एखादं काम दारू प्याल्यावर मी म्हणायचं दारू कशाला प्याला, त्यांना म्हणायचं लगे.
अरे आता जलंबर तीच आहे ना, आता काय रडून गडून काय उपयोग आहे का?
अव माझ्या अंगाला हे लगे मला टेन्शन येतं व माझ्या अंगाला लगेच धावून येतं. तुम्हाला सांगते, मला असं वाटतं की नाही नवऱ्यानं दारू प्यायलं पाहिजे. आता आपल्या घरामध्ये तरण्या ताट्या पोरी आहेत, त्या मोठ्या झाल्या, त्या त्यांच्यासमोर नाही दारू प्यायलं पाहिजे. आता दारुड्या माणसाला राहतं का भान कशाचं?
अख्ख्या भाळवणीत दारूशिवाय दुसरं काय नाही.
मग दारू सोडून आपण वेगळं काहीतरी करावं. आता बाकीचे माणसं दारू पितात तर आपण संसार करावा. बाकीचे माणसं कामाला जातात तर आपण घरचं काहीतरी बघावं. कमीत कमी बायकोचं ऐकावं. बायको काही वाईट सांगणार आहे का?
ते ऐकतोय का कोणाचं?
नवरा असून पण माझं एकटीच आहे, एकटीचाच संसार आहे, एकटीनंच वडवड वडवड वाढायचा. नशीब तीन लेकरं कसे सांभाळत असेल मी बिगर लेकर.
चाकाला बी बळच ओढत ना.
हा.
चाकाला पण बळच ओढता.
आता हाय नवरा म्हणून आपलं सांभाळायचं, सांभाळून घ्यायचं. आता बिगर नवऱ्याच्या बायका, ज्याला नवरच नाही तर त्या त्या लेकरं बाळ संसार सांभाळतात की.
सांभाळते ते.
माझा असून नसल्यावानीच हाय. मग वाटलं बाय आपला जीव जाण्यापेक्षा, आपण आजारी पडण्यापेक्षा, मरून जाण्यापेक्षा ती बी तिकडं सुखी, त्याच्या मागं किरकिर नाही. आणि वरनं काय म्हणतो छोकलीचा बाप मला माहित आहे
हम्म.
का? शपथ लागली कडे. तुझ्या संग लगीन केलं म्हणून तर माझं वाटोळं झालं, म्हणून मी दारू पितोय. रात्री फोन आला तर आम्ही म्हणलं तुम्ही इकडं या म्हणलं. पण
त्याला मना ना मी भाळवणीत आलोय म्हणून दारूच लागलंय महाग.
नाही, ते लॉकडाऊन पासून जास्त प्यायला लागलं. त्याच्या अगोदर बियर पित होतं, ते बी कोणी पाजलं तर.
तुमच्यासाठी काळ आलता मग हा लॉकडाऊन.
हा.
लॉकडाऊन माझ्यासाठी काळ नव्हता.
काळ. मग?
नवरा नवरा दारू प्यायला शिकला.
मग तीच की काळच की मग. ते नसतं आलं तर ते प्यायलाच नसतं की.
अव ती लॉकडाऊन नसतं आलं तर मी फेमस झाले असते का? आणि आज माझं घरदार झालं असतं का?
ते पण.
आणि संसार नीटनेटका उभा झाला असता का? आणि आज मी घरात बसून खाल्लं असतं का?
आता दोन्ही कुण पण बोलताय म्हणल्यावर नेमकं कोणचं पाहिजे?
म्हणजे नवरा वाया गेला आणि माझा संसार सुरळीत चालला. त्याच्या अगोदर का नाही घरदार काय नव्हतं, म्हणजे परपंचामध्ये रुपडी सुद्धा नव्हती खर्चायला नीटनेटके. कष्ट दोघांना करावं लागायचं, पण एवढंच की सुखाचा संसार होता. नवरा दारू ही पेत नव्हता, लेकरा बाळांवर ध्यान असायचं, घरात काय लागतं. अव 20 रुपयाचं जरी काम केलं ना त्यांना 20 रुपयाचं, तर घरी आणून माझ्या हातात द्यायचं.
हम्म.
बाजारला मी एकटी जायची. ते माझी एक मैत्रीण होती छायात आहे भटीवरले, आमची दोघीची लय दिवसाची मैत्रीण.
हम्म. हम्म. <coughs>
मला छोकली नुकतीच म्हणजे पोटात होती तेव्हा आमची मैत्री झालेली. तिनं पण लय मला साथ दिला, सपोर्ट दिला बरं का. पण आमची दोघीची मैत्री लय लोकांना आम्हाला फुगवायचं, तिला फुगवायचे प्रयत्न करायचे, माझ्या संग बोलू नको.
हम्म.
ती बी ऐकत नव्हती, मला बी सांगायचे, <laughs> मी बी ऐकत नव्हते. पण आम्ही दोघी जण का नाही त्यांच्या पशा होय असं होय असे म्हणले होय म्हणायचं आणि एकमेकीला सांगायचं आणि मोठ्यानं हसायचं. आम्ही कधीच कुणाचं काय ऐकलं नाही.
हम्म. त्यालाच मैत्रीण म्हणतात.
आम्ही कधीच कुणाचं काय ऐकलं नाही, कारण आमची दोघीची लय बाजारला संगत इकडं तिकडं. ती जायची कामाला टमटममध्ये खुरपायला आणि मी चिखलावरच असायचे. पण दर रविवारी ती जर सुट्टीवर असली की भट्टीवर माझ्यापाशी येऊन बसायचे. मग मला भट्टीला सुट्टी असली, रविवार ही ते असला काय असं म्हणजे असलं तर मग मी जायचे, कारण पावसाळ्यात आम्हाला भट्टीचं काम नसायचं ना.
हम्म.
भट्टीवर माझा किती संसार होता, होता का नव्हता?
लय होत.
किती भांडे होते, 12 12 ताट, 12 गलास, 12 तांबे, सगळं 12 वाट्या.
कुठं गेली हो?
ह्या भटीवर ना त्या भटीवर आणि त्या भटीवर ना त्या भटीवर नाचायचं. त्या मालकाच
इटात तर नाही ते घातली एक एक.
नाही. लेकरं परत खेळते झाल्यावर पाणी प्यायला फडात आणलं की लेकरांना मग ते चिखलात मातीत जायचे. चिखलात नव्हती जात पण मातीत दशे जेसीबी आला की पडल तिथंच पडायचं.
हम्म.
मला काय चिखलापासून वसवस करायची, घरी यायचं, भाकरी करायच्या, लेकरांना खाऊ घालायचं, सगळं काम आवरून पुन्हा मी खायची. थोडंसं अंग टाकतंय का नाही तर दुपारचं काम लगेच 2 वाजता लागायचं.
निमी माती खायची.
मी माती खायची. पण भटीमध्ये लय चहा, लय चहा लागतो. किती लागतो चहा पहाटेपासून?
लय 5-5 किलो साखर लागल्याने लागते.
आठवड्याला मला 2-2.5 किलो साखर लागायची.
गार पाण्यात हात तर घालू वाटत नाही तर.
आणि एकदा गार पाण्यात हात घातला तर मी तर हो का अशीच करून बसायचे, आ हा हा अशीच.
घातलं तर मुंग्या. मी तर गरम पाणी करून घ्यायचो आम्ही.
कधी कधी तर मी चुलीवरच ठेवायचे, <laughs> लागन तसं घ्यायचे पाणी. परत मग छोकलीच्या बापानं हिटर आणला, पण ढिगली चोळताना तर लयच ताप व्हायचा.
पण कडाकडाचाच गार राहायचा, मधला कुठं गार व्हायचा?
छोकलीचा बाप आज आला ना, आज आला ना तर ती येताना पिऊन, ती पिल्याशिवाय गाडीत पेट्रोल टाकायला लागतं आणि पोटात दारू, तेव्हाच त्या गाडी चालवताय, नाही तर नाही.
मधला गरम. त्याला बी पेट्रोल लागते, त्याची बी गाडी चलत नाही.
बायांना वाटतं नवरा दिलाय हाकलून, एकटी राहतीन आमकन फलानं, तिला नवऱ्यापाशी राहू वाटत नसल. तसं नाही, नवरा त्रास देतो आणि मी लेकरांसाठी राहते, नाही तर मरून कवाच गेले असते मी.
घरामध्ये माहित आहे, घरामध्ये माहीत नसते काय गोष्टी.
सगळ्यांच्या घरात तीच असतंय, पण आपलं लयच आहे, आपलं लय एक्स्ट्रा आहे.
मध्ये आपण दाखवतो जे आहे ते कंटे, जे आहे ते बोलतो, दाखवतो, लपवत नाही.
बायांचं काय काय तर निमित्त झालं, तुमचं तर नुसतं निमित्त झालं की पुरींला बाप नाही, मी एकटी दोन पुरी सांभाळते या. मला तर नवरा असून मी एकटी तीन लेकरं सांभाळते या. घरामध्ये लेकरांना काय कमी करते सांगा? तर लेकरं सुद्धा किती हे करते ते मला. पण आता आता जरा नाहीत लेकरं, जरा कळायला लागलं वाटतं लेकरांना, आता लेकरं बी नाही ताप देत. पण झालं, छकुलीनं सकाळी उठले, आवरलं तिचं तिचं गेली शाळेत. मागचं धुणं भांडी
जातेला भुर्र किरण ओढून जातेला दोन्ही पण, एकच राहील.
म्हणून मी बी म्हणत ती जाऊ दे मरू दे, आपल्यापाशी हाय तर वर लेकरांना लेकरांचं त्यांचं जीवन जगून द्यावं. उद्याच्याला लोकांच्या घरी गेल्यावर कसलं भेटतं, पुन्हा 12 महिने आणि 18 काळ त्यांना आयुष्यभर पुन्हा स्वयंपाक आणि धुणं भांडीच आहे,
एक दिवस यायचं.
असं बी वाटतंय. म्हणून मी कधी कधी नाही काय म्हणत, मग लय लयच मग मला येड्यासारखं झालं आणि मग त्या बी तशाच बसल्या की मग किरकिर करते मी. का वाटतं करत करत करता करावा शिकावा.
किरकिर पण असती, तेवढं बोलावं पण लागतं.
रात्री छकुलीनं भात केला, छकुलीनं रात्री भात केला आणि उघडाच ठेवला, तेव्हा तेवढा मोठा भात आहे. आणि म्हणलं आता लेकरा बाळांना कसं बाय म्हणलं उघडं पागडं खाया घालावं. मग परत सान्याला सकाळी शेवाळ्या करून दिल्या, त्याला पाठवलं शाळेत. <clears throat>
म्हणजे खाणं कमी नासले होते
नाच लय होतो या
झाकून न ठेवण्यामुळं.
झाकून. त्यांचा बाप बी तसलाच, छोकलीचा बाप.
काल भाजी केली, काल भाजी केली, अजून भाजी आहे,
तुमचे
तीच गरम केली.
तुमच्या घरात कोण आहे होता? तुमच्या आई आणि तुम्ही. आमच्या घरात तीन तराचे तीन लेकरं आहे ते, आणि नवरा चौथ्या तराचा आणि राधी पाचव्या तराची.
आम्ही तर खात बी.
राधीचा तर नादच माझ्यावर तर एक सुद्धा लेकरू बी नाही गेलं आणि काहीच नाही. मला नुसतं का नाही संसाराचं येड आहे.
सोनं आल्यावर तो का तिकडं बसावं लागन तुम्हाला रस्त्यावर.
मला तर काय सगळ्यांना बसावं लागतंय सुना आई आल्यावर. माझंच काय.
कुठे म्हातारे म्हणीन जा की तिकडं, काय इथं बडबड बडबड करत बसली, डोक्याला वैताग करू दे की काम धंदा अशी म्हणून.
चांगली बिचारी असली तर म्हणन, ओ आई बसावं इथं, मी चहा आणते तुम्हाला.
आपल्या हातात असतंय आपण सुनांना कसं ठेवायचं.
सन्या म्हणल, काय ग सारखी दिती चहा, साखर उडवती, राहू दे तिला बसून बसून चहाची तर.
आपण लेकाला ताब्यात ठेवायचा, सून बराबर का नाही वळते.
किती ताब्यात ठेवलं ना, सून आली की लेकांचंच पंचायत होती या. कुणाचं ऐकू, आईचं ऐका, आईनं जन्म दिलाय आणि ही जलंबर जाणार आहे, त्यामुळं जास्त बायकोचंच.
सण्याला म्हणणार संसार माझं हाय, माझ्या लेकींसाठी बांधलंय बाबा, कवा आल्या गेल्या तर त्यांच्यासाठी हाय, तुझा तुझा संसार उभा कर, तुझ्या काय बापाचं नाही इथं काय.
ती म्हणाल मग मी जातो.
जा मग जा.
मग आईचं काळीज नको र बाबा, जाव कशाला र जातो.
मी जा म्हणणार, कोणाच्या मया दया नाही करणार. मोठी झाली का नाही त्यांची त्यांना असं अक्कल आली पाहिजे, बाबा आपण एकात होतो तेव्हा कसं, वायलं झाल्यावर आपलं काय हाल चाललं ते. एकटं राहून बी माणसानं संसार करून दाखवावा लागतो या. नुसतं एकटं राहायचं आणि खायचं प्यायचं आणि ढुंगणाला हात पुसायचं तसं नाही पाहिजे.
मला म्हणाल पण अगं आत्या ये ग जेवायला म्हणाल. मी करणार बाया माया, तिची बी करणार आणि त्याची बी करणार. कोण आहे आम्हाला दुसरं?
करा करा तुम माझीच पंचायत होईन आईला सोडून.
माझी नाही, मी झोपायला खाली जाणार की. फक्त येणार, काय झालं, काय करते बाये, काय करतो बाळा, गेला का कामाला, आणि आण बाये चहा पाणी ओलीस, जाते मी थोडंसं काम करू लागल सरकत सरकत.
सण्याच्या बायकोला होय.
मग म्हणाल की बाया चांगली हाय बाया, नवऱ्याच्या मावळण येती, काम करती, मला हातभार लावती.
होय, आणि मग भाऊजाईलाच काम करू लागायला काय हाताला ही होतंय होय.
भाऊजाईपाशी नसतंय, उलट भाऊजाईने म्हणावं लागतं, हां बसा इथं, हे आणू का ते आणू का. अजून तरण्या येतं वर, म्हातारे असतं तर मग केलंच असतं की.
किती झालं?
नो. तर चला, वहिनीबाईचं चाललंय काम, आपण मस्तपैकी बसून मजा बघू वहिनीची.